नमस्कार आणि सुस्वागतम विद्यार्थी मित्रांनो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 5वी परिसर विषयातील पाठ क्रमांक 5 कुटुंबातील मूल्ये या पाठाचा स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न व त्यांची उत्तरे जाणून घेणार आहोत.
विद्यार्थी मित्रांनो, Shiku Marathi या चॅनलला प्रथमच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Shiku Marathi चॅनलचे असेच नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचण्यासाठी नोटिफिकेशन बेल ऑलवर क्लिक करा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर नक्की करा.
तर पाहूया इयत्ता 5वी परिसर विषयातील कुटुंबातील मूल्ये या पाठाचा स्वाध्याय. सांगा पाहू, तुमच्या कुटुंबात सहलीला जाण्याचा निर्णय कसा घेतात? उत्तर, आमचे आई-बाबा आम्हाला सहलीला कोठे जायचे असे विचारतात. आमची मते विचारात घेतात. एखाद्या ठिकाणची हवा कशी आहे, तेथे उपलब्ध जागा राहण्यास चांगली आहे का याची चौकशी करतात व सर्वांच्या मताने सहलीला जाण्याचा निर्णय घेतात. निर्णय घेण्याबरोबर एकत्र कुटुंब असेल तर त्यांचाही विचार केला जातो अथवा त्यांनाही बरोबर येण्याचा आग्रह केला जातो. 2. तुम्ही सहलीला जाण्याचे ठिकाण सुचवता का? उत्तर, होय, आम्ही सहलीला जाण्याचे ठिकाण सुचवतो. 3. सुट्टीत कोणत्या पाहुण्यांना बोलवायचे याबाबत तुम्ही सांगता का? उत्तर, सुट्टीत कोणत्या पाहुण्यांना बोलवायचे याबाबत आम्ही सांगतो. सर्वांना एकदम बोलवावे असे वाटते, पण तेवढी जागा पुरेल की नाही असे वाटते. एखाद्या वेळी पाण्याचा प्रश्न उद्भवतो. या सर्वांचा विचार करून थोडे थोडे पाहुणे बोलवायचे सुचवतो. 4. कुटुंबातील सण समारंभाच्या तयारीत तुम्ही कोणती मदत करता? उत्तर, कुटुंबातील सण समारंभाच्या तयारीत आम्हाला जमेल तेवढी मदत करतो. रांगोळी काढणे, घरातील पसारा आवरणे, थोडीशी झाडलोट करणे, घर स्वच्छ ठेवणे, कोणत्या सणाला काय आणावे लागते हे बघून ठेवतो, म्हणजे मोठे झाल्यावर आणता येईल असे वाटते. असे केले तरी आई, बाबा, आजी आजोबांना खूप काही केले असे वाटते. ते आमचे कौतुक करतात.
सांगा पाहू. पुढील प्रसंग काळजीपूर्वक वाचा. त्यातील कोणाचे वागणे प्रामाणिकपणाचे आहे ते सांगा. 1. आफरीनने मिनूकडे पेन्सिल मागितली. लिहून झाल्यावर तिने पेन्सिल परत केली. उत्तर, आफरीनच्या वागण्यात प्रामाणिकपणा दिसला. 2. शमा सायकलवरून पडली. आईला सांगताना मात्र तिने नेहाने मला पाडले म्हणून मी पडले असे सांगितले. उत्तर, शमाचे वागणे अप्रामाणिकपणाचे आहे. 3. रिक्षात सापडलेली पिशवी मेरीने जवळच्या पोलीस चौकीत जमा केली. उत्तर, मेरीचे वागणे प्रामाणिकपणाचे आहे. 4. श्यामने रमेशचा डबा खाऊन टाकला व मी डबा खाल्ला नाही असे त्याने बाईंना सांगितले. उत्तर, श्यामची वागणूक अप्रामाणिकपणाची आहे. काय करावे बरे? 1. रस्ता चुकलेला मुलगा तुम्हाला भेटला. उत्तर, रस्ता चुकलेला मुलगा आम्हाला भेटला तर त्याच्याशी गोड बोलून त्याला घर कोठे आहे, पत्ता काय आहे आणि जवळची खूण काही सांगता येते का हे सारे विचारून त्याला त्याच्या घरी सोडून येऊ. त्याला त्याच्या पालकांच्या ताब्यात देऊ. 2. सहलीला गेल्यावर तुमच्या लक्षात आले की तुमच्या मैत्रिणीचा डबा घरी विसरला आहे. उत्तर, सहलीला गेल्यावर माझ्या लक्षात आले की माझ्या मैत्रिणीचा डबा घरी विसरला आहे, तर माझ्या डब्यातील थोडासा खाऊ जेवण तिलाही देईन व माझ्या मैत्रिणींना सुद्धा प्रत्येकीच्या डब्यातील 2-2 घास तिला द्या अशी विनंती करेन. 3. इमारतीच्या लिफ्टमध्ये काही व्यक्ती अडकल्या आहेत. उत्तर, इमारतीच्या रक्षकाची मदत घेऊ. लिफ्टमध्ये काही व्यक्ती अडकल्या आहेत तर आमच्या आईवडिलांना किंवा शेजारच्या लोकांना सांगू. त्यांना लिफ्टमधून कसे बाहेर काढता येईल यासाठी सर्वतोपरी मदत करू. 4. बसमधून प्रवास करत असताना एखादी वयस्कर व्यक्ती बसमध्ये चढल्यावर गणू काय करू शकतो? उत्तर, बसमधून प्रवास करत असताना एखादी वयस्कर व्यक्ती बसमध्ये चढल्यावर गणूने आधी इकडे तिकडे बघितले. त्यांना बसायला जागा नाही हे दिसल्यावर माझ्या जागेवर बसा असे सांगितले. वाचा व चर्चा करा. खालील संवाद वाचा. त्यातील वादाचा मुद्दा कोणता आहे, तो कसा सोडवला गेला याविषयी चर्चा करा. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला हा संवाद दिलेला आहे. हा संवाद वाचायचा आहे व यातील वादाचा मुद्दा कसा सोडवला जाईल याविषयी आता आपण पाहूया.
उत्तर, वादाचा मुद्दा असा आहे की शिक्षक मुलांना घेऊन सहलीला जाणार असतात, पण त्यांच्यातील एक जण म्हणतो की समीर व सविताला घ्यायचे नाही. सविता खूप बडबड करते आणि समीर फार खोड्या काढतो. पण हा वादाचा मुद्दा गायत्रीने सोडवला. गायत्रीने त्यांचे दुर्गुण बाजूला ठेवायला सांगितले. त्यांच्यामध्ये चांगले गुण कोणते आहेत ते सांगितले. सविता गाणे छान म्हणते तर समीर खूप छान विनोद सांगतो, ते त्यांना करायला सांगूया. सविताकडून नवीन नवीन गाणी शिकू आणि समीरने सांगितलेले विनोद ऐकू व आपण सांगण्याचा प्रयत्न करू, अशी चर्चा त्यांच्यामध्ये झाली. काय करावे बरे? काही कुटुंबांमध्ये खाली नमूद केल्याप्रमाणे परिस्थिती असू शकते. 1. काही घरात पहिल्यांदा मुलाचे दप्तर, गणवेश आणि वह्या खरेदी केल्या जातात. मुलींच्या बाबतीत मात्र चालढकल केली जाते. उत्तर, मुलांची आणि मुलींची शालेय साहित्य खरेदी एकाच वेळी केली पाहिजे. मुलांना प्राधान्य व मुलींच्या बाबतीत टाळाटाळ हे चुकीचे आहे. 2. कबड्डीच्या सामन्यात पराभव झाल्यामुळे राजूला रडताना पाहून दिनेश म्हणाला, रडतोस काय मुलींसारखा? उत्तर, फक्त मुलीच रडतात असे नाही हे समजून सांगितले पाहिजे. खेळीमेळीने सामना खेळला गेला पाहिजे. कोणीतरी हरणार, कोणीतरी जिंकणार असे सांगितले गेले पाहिजे. मुलींसारखा रडत बसू नकोस हे म्हणणे चुकीचे आहे हे समजावून सांगितले पाहिजे. 3. वंदनाला चेंडू आणि बॅट खूप आवडते, पण तिला भातुकली खेळण्यासाठी चुलबोळकी, बाहुली आणून दिली जाते. उत्तर, वंदनाला चेंडू आणि बॅट खेळण्यास आणून द्यावी. ज्या खेळाची तिला आवड आहे तो खेळ खेळण्यास तिला प्रोत्साहन द्यायला हवे. 4. सारिका आईला स्वयंपाक व घरकामात मदत करते. तिच्या भावाला ते काम करण्यास कधीच सांगितले जात नाही. उत्तर, जे काम करायचे असेल ते काम आईने सारिका व तिचा भाऊ या दोघांना वाटून द्यावे. प्रश्न क्रमांक 1. रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. 1. प्रामाणिकपणा ही आपली टिंबटिंब असते. उत्तर, प्रामाणिकपणा ही आपली ताकद असते. 2. सामाजिक जीवनात सर्वांना टिंबटिंब गरज असते. उत्तर, सामाजिक जीवनात सर्वांना सहकार्याची गरज असते. 3. आपल्या देशात टिंबटिंब वृत्तीला फार महत्त्व आहे. उत्तर, आपल्या देशात सहिष्णू वृत्तीला फार महत्त्व आहे.
4. समानतेची भावना वाढीस लागल्यामुळे सर्वांना टिंबटिंब करता येते. उत्तर, समानतेची भावना वाढीस लागल्यामुळे सर्वांना प्रगती करता येते. 5. सहिष्णुता वृत्तीमुळे टिंबटिंब जतन होऊ शकतो. उत्तर, सहिष्णुता वृत्तीमुळे विविधतेचे जतन होऊ शकते. 6. कुटुंबातल्या छोट्या मोठ्या निर्णयांमध्ये टिंबटिंब सहभाग असावा. उत्तर, कुटुंबातल्या छोट्या मोठ्या निर्णयांमध्ये सर्वांचा सहभाग असावा. 7. आपल्या व्यक्तिगत व टिंबटिंब जीवनात प्रामाणिकपणा असला पाहिजे. उत्तर, आपल्या व्यक्तिगत व सार्वजनिक जीवनात प्रामाणिकपणा असला पाहिजे. 8. प्रामाणिकपणा आपल्याला टिंबटिंब बनवतो. उत्तर, प्रामाणिकपणा आपल्याला निर्भय बनवतो. 9. समानतेची भावना पुढे आपण टिंबटिंब म्हणूनही कायम ठेवली पाहिजे. उत्तर, समानतेची भावना पुढे आपण नागरिक म्हणूनही कायम ठेवली पाहिजे. प्रश्न क्रमांक 2, जरा डोके चालवा. 1. सूर्य अचानक गडप झाला तर आपल्या सूर्यमालेचे काय होईल? उत्तर, सूर्य हा पृथ्वीचा ऊर्जास्रोत आहे. त्यामुळे सूर्य अचानक गडप झाला तर आपल्या पृथ्वीवर प्रकाश व उष्णता मिळणार नाही. त्यामुळे हळूहळू जीवसृष्टी नष्ट होईल. सूर्यमालेतील ग्रह सूर्याभोवती परिभ्रमण करतात. सूर्यच नष्ट झाला तर ग्रह दिशाहीन व गतिहीन होतील. प्रश्न क्रमांक 3, एका वाक्यात उत्तरे लिहा. 1. परिसरातील बदलांविषयीचे निर्णय कोणी घ्यायचे असतात? उत्तर, परिसरातील बदलांविषयीचे निर्णय सर्वांनी मिळून घ्यायचे असतात. 2. सहिष्णुता म्हणजे काय? उत्तर, आपल्या मतांपेक्षा वेगळ्या मतांचा आदर करणे म्हणजे सहिष्णुता. 3. स्त्री पुरुष समानता म्हणजे काय? उत्तर, मुलगा आणि मुलगी असा भेदभाव न करता दोघांनाही समान मानणे म्हणजे स्त्री पुरुष समानता होय. 4. स्त्री पुरुषांच्या समान गरजा कोणत्या? उत्तर, अन्न, वस्त्र, निवारा, आरोग्य आणि शिक्षण या स्त्री पुरुषांच्या समान गरजा आहेत. 5. सरकारने घेतलेला एखादा निर्णय अयोग्य वाटल्यास त्याबाबत आपण काय करू शकू? उत्तर, सरकारने घेतलेला निर्णय अयोग्य वाटल्यास त्याबाबत आपण मत नोंदवू शकतो.
प्रश्न क्रमांक 3, पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. 1. कुटुंबातील निर्णय प्रक्रियेत आपण कसे सहभागी होतो? उत्तर, कुटुंबातील निर्णय प्रक्रियेत आपण आपले मत, आपले विचार मांडू शकतो, एकमेकांची विचारपूस करू शकतो, परस्परांची काळजी घेऊ शकतो. घरातील कोणतीही गोष्ट ठरवताना एकमेकांना विचारतो, परस्परांशी बोलून सर्वांना पटतील असे निर्णय घेतो. 2. सहिष्णुतेची भावना कशी निर्माण होते? उत्तर, आपणा सर्वांमध्ये काही गुणदोष असतात. पालकांच्या, मित्रमैत्रिणींच्या मदतीने आपल्यातील दोष दूर करता येतात. एकमेकांचे विचार प्रत्येक वेळी एकमेकांना पटतीलच असे नाही. आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये कधीकधी मतभेद होतात. अशा वेळी आपलेच म्हणणे खरे आहे असे न मानता इतरांचे म्हणणेही समजून घेतले पाहिजे. प्रसंगी दुसऱ्याचेही ऐकले पाहिजे. यातून सहिष्णुतेची भावना निर्माण होते. 3. निर्णय घेण्यात सहभागी झाल्यामुळे काय परिणाम होतो? उत्तर, आपल्याला काय वाटते हे सांगायची प्रत्येकाला संधी मिळते. आपले विचार मांडता येतात. आपले मत विचारात घेतले जाते. एकमेकांचे मत विचारात घेतल्यामुळे त्यावर चर्चा होते. कुटुंबाबद्दल जास्त जवळीक निर्माण होते. 4. प्रामाणिकपणाचे कोणते फायदे होतात? उत्तर, प्रामाणिकपणाचे खालील फायदे होतात. 1. आपल्याला आपली चूक सुधारण्याची संधी मिळते. 2. परस्पर विश्वास वाढीस लागतो. 3. प्रामाणिकपणा आपल्याला निर्भय बनवतो. 4. प्रामाणिक व्यक्तीबद्दल सर्वांना आदर वाटतो. 5. सार्वजनिक जीवनातही प्रामाणिकपणा असल्यास सार्वजनिक सेवा सुविधा चांगल्या प्रकारे मिळतात. 6. प्रामाणिकपणामुळे सार्वजनिक जीवनातील कार्यक्षमता वाढवता येते. प्रश्न क्रमांक 4, योग्य पर्याय निवडून त्याचा अनुक्रमांक लिहा. 1. कुटुंबातील प्रत्येकाच्या टिंबटिंब वेगवेगळे असतात. उत्तर, आवडीनिवडी, पर्याय क्रमांक 3. 2. आपण आपले काम टिंबटिंब करावे. उत्तर, आपण आपले काम सचोटीने करावे, पर्याय क्रमांक 1. 3. टिंबटिंब आपल्याला निर्भय बनवतो. उत्तर, प्रामाणिकपणा आपल्याला निर्भय बनवतो, पर्याय क्रमांक 2. 4. सांघिक खेळात खेळाडूमध्ये जितके टिंबटिंब जास्त तितका त्यांचा खेळ चांगला होतो. उत्तर, सांघिक खेळात खेळाडूंमध्ये जितके सहकार्य जास्त तितका त्यांचा खेळ चांगला होतो, पर्याय क्रमांक 4. 5. आपल्यापेक्षा वेगळ्या मताचा आदर करणे म्हणजे टिंबटिंब होय. उत्तर, आपल्यापेक्षा वेगळ्या मताचा आदर करणे म्हणजे सहिष्णुता होय, पर्याय क्रमांक 3.
6. पुरुषांबरोबरच स्त्रियांना सुद्धा प्रगतीची टिंबटिंब संधी मिळाली पाहिजे. उत्तर, पुरुषांबरोबरच स्त्रियांना सुद्धा प्रगतीची समान संधी मिळाली पाहिजे. पर्याय क्रमांक 1. प्रश्न क्रमांक 8, शास्त्रीय कारणे लिहा. 1. कुटुंबातील निर्णय सर्वांना विचारून घ्यावे, कारण कुटुंबातील प्रत्येकाचे विचार व मते भिन्न असतात. त्यामुळे सर्वांना विचारून निर्णय घेतल्यामुळे त्या विषयावर चर्चा होऊन सर्व बाजू समजतात. आपल्याला काय वाटते हे सांगण्याची प्रत्येकाला संधी मिळते. घरात आपल्या मताला महत्त्व दिले जात आहे हे पाहून प्रत्येकाला आपल्या कुटुंबाबद्दल अधिक जवळीक वाटू लागते. 2. सार्वजनिक जीवनात आपण प्रामाणिकपणे वागले पाहिजे. उत्तर, आपली चूक कबूल करणे, कोणाचीही फसवणूक न करणे ही प्रामाणिकपणाची लक्षणे आहेत. प्रामाणिकपणा आपल्याला निर्भय बनवतो. चूक कबूल केली तर चूक सुधारण्याची संधी मिळते. नात्यामधील परस्पर विश्वास वाढतो. प्रामाणिक व्यक्तीबद्दल सर्वांना आदर वाटतो. प्रामाणिकपणा ही आपली ताकद असते. म्हणून सार्वजनिक जीवनात आपण प्रामाणिकपणे वागले पाहिजे. 3. सामाजिक जीवनात सर्वांना सहकार्याची गरज असते, कारण कोणीही सर्व बाबतीत स्वयंपूर्ण नसते. इतरांना आपली गरज लागते, त्याचप्रमाणे आपल्यालाही इतरांची गरज लागते. मोठमोठी कामे इतरांच्या सहकार्याने पार पाडतात. जितके सहकार्य जास्त तितके काम यशस्वीपणे पूर्ण होते. म्हणून सामाजिक जीवनात सर्वांना सहकार्याची गरज असते. 4. आपल्या देशात सर्वांना सहिष्णुता बाळगण्याची जास्त आवश्यकता आहे, कारण आपल्यापेक्षा वेगळ्या मतांचा आदर करणे म्हणजे सहिष्णुता. आपल्या देशात विविध धर्म, पंथ, परंपरा पाळणारे अनेक लोक राहतात. एकमेकांचे विचार एकमेकांना पटतीलच असे नाही. अशावेळी आपलेच म्हणणे खरे आहे असे न मानता इतरांचे म्हणणेही समजून घेतले पाहिजे. सामाजिक सहिष्णुता राखली पाहिजे. 4. स्त्री पुरुष समान मानावे, कारण स्त्री पुरुष हे भिन्न लिंगी असले तरी माणूस म्हणून समान असतात. त्यांचा दर्जा समान असतो. अन्न, वस्त्र, निवारा, आरोग्य व शिक्षण या स्त्री पुरुषांच्या समान गरजा आहेत. त्यामुळे स्त्री व पुरुष समान मानायला हवे. ही समानतेची भावना वाढीस लागल्यामुळे सर्वांना शिकता येते, सर्वांना प्रगती करता येते.
तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 5वी परिसर विषयातील कुटुंबातील मूल्ये या पाठाचा स्वाध्याय पाहिला आहे. प्रश्न व त्यांची उत्तरे जाणून घेतली आहे. विद्यार्थी मित्रांनो, कुटुंबातील मूल्ये या पाठाचा हा स्वाध्याय तुम्हाला जर आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक व जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. हा व्हिडिओ पूर्ण पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.